मी माझा परिचय देतो पहिल्यांदा. मी प्राध्यापक देविदास इंगळे, 16 नांदेड लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझी निशाणी आहे ऊसाचा शेतकरी. मी आजपर्यंत संघटना, विविध संघटनांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत, अनेक उपक्रमामध्ये काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं ज्या ज्या संघटना म्हणजे असतील अशा संघटना की अखिल महाराष्ट्रीय अनुशेष बचाव समितीमध्ये विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये अनुशेषवर जो आघात होत होता, तो अनुशेष भरल्या जात नव्हता, त्यासाठी आपण एक जोरदारपणे काम केलं आहे. आणि त्याच संदर्भाने पदोन्नती हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि तो सध्या आताच्या सरकारने तो बंद पाडलेलाच आहे, तर त्यासाठी एक आपण कार्य केलं आहे. त्याच पद्धतीनं दिवंगत द्रौपदाबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेच्या माध्यमातून आपण व्हॉट्सअप वरती 18 ग्रुप चालतात आपले. आता महत्त्वाचे ग्रुप म्हणजे जसे सर्व जाती धर्मासाठी वधूवर नोंदणी आणि खेड्यापाड्यातील विद्यार्थी पेपर वाचत नाहीत किंवा त्यांना पेपर मिळत नाही, या सोयी व्हाव्यात आणि ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून नेहमी बघत असतात, म्हणून आपण त्यासाठी नोकरी शोध हा एक ग्रुप काढला आणि खाजगी, सरकारी या कंपन्यांच्या नोकऱ्या या सर्व जाहिराती त्याच्यावरती आपण पाठवल्या जातो. ओव्हरऑल महाराष्ट्रामधून त्या जाहिराती पाठवल्या जातात. त्याच पद्धतीनं विविध रक्तदान शिबिरे असतील, अवयवदान शिबिरे असतील, अनेक सामाजिक उपक्रम आपण या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून राबवतो. त्याच पद्धतीनं राष्ट्रीय संविधान बचाव अभियान, मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. 36 जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाच्या शाखा चालतात. त्याच पद्धतीनं दिल्लीची शाखा आहे, आदिलाबादची शाखा आहे. अशा अनेक भारतभर म्हणजे संविधानावर होणारे आघात आपल्याला टाळण्यासाठी आपण काम करतो आहे. संविधान हे काही एकट्या दुकट्याचं नसून ते सर्वांचं आहे, सर्वांना अधिकार देणारं, न्याय, समता, बंधुता देणारं आहे. या मुद्द्यावरती आपण काम करतो आहे. त्याच पद्धतीनं आता तुम्ही अजेंडाविषयी विचारलं माझ्या की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या शाळांचं खाजगीकरण मी होऊ देणार नाही. त्या जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या जिल्हा परिषद शाळा 100% इंग्रजी माध्यम, मी जर निवडून आलो तर इंग्रजी माध्यमाच्या करीन. आणि त्याच पद्धतीनं ज्याही पद्धतीनं इलेक्ट्रोल बॉन्ड करून देशाची संपत्ती विकल्या गेली, त्या <clears throat> म्हणजे इलेक्ट्रोल बॉन्डवरती पैसे घ्यायचे आणि त्याच्यावरती देशाची संपत्ती गहाण ठेवायची किंवा विकायची, हा जो अजेंडा केंद्र सरकारचा आहे, जसे की रेल्वे असतील, बँका असतील, LIC असेल किंवा अशा या सर्व बाबी ज्या विमानतळे असतील, ही सर्व विकली जाणारी संपत्ती मी परत आणण्याचा आणि सरकार जमा करण्याचा प्रयत्न करीन. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना 50% नफ्यावरती हमीभाव देण्याचा मी प्रयत्न करेन. त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या मराठा आरक्षण कायम टिकणारे आरक्षण मी देईन. त्याच पद्धतीनं बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न आहे. किमान वेतन या तत्वावरती बेरोजगारांना महिन्याला किमान 10,000 रुपये वेतन दिले जाईल. त्याच बदल्यात मोफत हे असणार नाही, तर त्या बदल्यात सरकारी कामे दिली जातील. त्याच पद्धतीनं जे शेतकरी आहेत, शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. त्यावरती म्हणजे राबणारे शेतमजूर हे देशाचे भाग्यविधाते आहेत आणि त्यांच्यावरती देश चालतो. ज्याही पद्धतीनं कर्मचाऱ्यांना पेन्शन दिल्या जातं, निवृत्तीनंतर पेन्शन दिल्या जातं, त्याच पद्धतीनं शेतकरी असो, शेतमजूर असो, कामगार असो, यांनासुद्धा किमान महिन्याला 10,000 वेतन पेन्शन मिळावं यासाठी मी आग्रही राहीन. आणि त्याच पद्धतीनं विविध समस्या ज्या आहेत, महागाईच्या संदर्भाने बोलायचं झालं तर गॅस, पुन्हा या सगळ्या ज्या महागाईचे मुद्दे आहेत, ज्याच्यावरती आपण टॅक्स लावला जातो, त्या टॅक्सच्या संदर्भाने आपण किमान 50% टॅक्स कमी करून टॅक्स मुक्त, टॅक्स कमी करण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीनं आपला एक स्ट्रॉंग अजेंडा राहील. देशाला एक महासत्ता बनवण्याच्या पद्धतीनं आपण काम करू असं मला वाटते. यासाठी मला संपूर्ण समाजाने निवडून देऊन प्रचंड मतांनी विजयी करावं असे मी आवाहन करतो. माझी निशाणी आहे ऊसाचा शेतकरी.